महाशिवपुराण कथा परमपूज्य प्रदीपजी मिश्रा यांच्या अमृतवाणीतून. ठिकाण लाडगाव चौफुली. स्वागतोत्सुक doctor Pankaj K Sancheti, Jagruti hospital, Shivrai road, Vaijapur. वैजापूरमध्ये महाशिवपुराण कथेची तयारी अंतिम टप्प्यात. वैजापूर शहरामध्ये पुढील सव्वीस तारखेपासून भरणार आहे शिवभक्तांचा महाकुंभ व या महाकुंभाचे कारण देखील तसेच आहे, कारण जगविख्यात कथाकार प्रदीप मिश्रा यांच्या अमृतवाणीतून लाडगाव चौफुली येथे दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस ते दोन सात दोन हजार पंचवीसपर्यंत महाशिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे व याचे आयोजन आहेत आयोजक आहेत विशाल संचेती. वैजापूर शहराच्या लगत असलेल्या लाडगाव चौफुली येथे या कथेचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी लागणाऱ्या मंडपाची तयारी ही अंतिम टप्प्यात आहे. या ठिकाणी मोठे मोठे वॉटरप्रूफ तीन डोम बनविण्यात आलेले आहे. मंचाच्या समोर व्ही आय पी लोकांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. एकाच वेळेस या मंडपामध्ये एक लाखापर्यंत भक्तकथेचे श्रवण करू शकतात अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. कथेची वेळ दुपारी एक वाजेपासून चार वाजेपर्यंत असणार आहे. बाजूला सुद्धा मंडप उभारण्यात आले आहे. कथा संपल्यानंतर ज्या व्यक्तींना परिसरामध्ये थांबायचे असेल त्यांच्यासाठी जवळच्या लॉनमध्ये राहण्याची व जेवणाची व्यवस्था केलेली आहे. पार्किंगसुद्धा स्वतंत्र करण्यात आलेली आहे, अशी माहिती आयोजकमार्फत देण्यात आली. वैजापूर शहर व परिसरामध्ये सध्या वेगाने वातावरण हे शिवमय होताना दिसत आहे.